श्री स्वामी समर्थ. सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. नवरात्रीत वाचा ही देवीची व्रतकथा, मनोकामना होतील पूर्ण, देवी करेल कृपा. नऊ दिवस अवश्य करा कथा पठण. चला तर बघूया. नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीची पूजा करतात. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये दुर्गा देवीची कृपा मिळविण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी पुराणात दिलेली कथा वाचायला पाहिजे असे शास्त्र सांगते. श्रीमद देवी भागवत पुराणानुसार नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. पाहूयात नवरात्रीच्या व्रताची संपूर्ण कथा. बृहस्पतीजी म्हणाले, हे ब्रह्माजी, तुम्ही खूप बुद्धिवान आहात. तुम्हाला चारही वेद आणि सगळे शास्त्र माहीत आहेत. तुम्ही देवामध्ये श्रेष्ठ आहात. कृपा करून मला सांगा की चैत्र, अश्विन, माघ आणि आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात नवरात्रीचा व्रत का करतात? हे देवा, हे व्रत केल्याने काय फळ मिळतं? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? आणि सर्वात आधी हे व्रत कोणी केलं? बृहस्पतीजींचा प्रश्न ऐकून ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पतीजी, लोकांचं चांगलं व्हावं म्हणून तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. दुर्गा, महादेवी, सूर्य आणि नारायण यांचं ध्यान करणारे लोक धन्य आहेत. नवरात्रीचा व्रत सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. हे व्रत केल्याने ज्यांना मूल हवं आहे त्यांना मूल मिळतं, ज्यांना पैसा हवा आहे त्यांना पैसा मिळतो, ज्यांना विद्या हव्या हवी आहे त्यांना विद्या मिळते आणि ज्यांना सुख हवं आहे त्यांना सुख मिळतं. हे व्रत केल्याने आजारी माणूस बरा होतो आणि तुरुंगात असलेला माणूस सुटतो. माणसांची संकट दूर होतात आणि त्याच्या घरात खूप संपत्ती येते. ज्या स्त्रीला बाळ होत नाही तिला हे व्रत केल्याने बाळ होतं. ब्रह्माजी पुढे सांगतात, जर व्रत करणारा माणूस दिवसभर उपवास करू शकत नसेल तर त्याने एक वेळ जेवण करावं. त्या दिवशी आपल्या नातेवाईकांसोबत नवरात्रीच्या व्रताची कथा ऐकावी. हे बृहस्पती, ज्याने सर्वात आधी हे व्रत केलं त्याची गोष्ट मी तुला सांगतो.
तू लक्ष देऊन ऐक. ब्रह्माजीचे बोलणे ऐकून बृहस्पतीजी म्हणाले, हे देवा, लोकांचं कल्याण करणारी ही व्रताची गोष्ट मला सांगा. मी लक्ष देऊन ऐकत आहे. मी तुमच्या चरणी आलो आहे, माझ्यावर कृपा करा. ब्रह्माजी म्हणाले, पीठत नावाच्या शहरात एक अनाथ नावाचा ब्राह्मण राहत होता. तो दुर्गादेवीचा भक्त होता. त्याला सुमती नावाची एक सुंदर मुलगी होती. ती मुलगी सगळ्या चांगल्या गुणांनी भरलेली होती. ती ब्रह्माजींनी बनवलेल्या पहिल्या मुलीसारखीच होती. सुमती लहानपणी आपल्या मैत्रिणींसोबत खेळत मोठी झाली. जसा शुक्ल पक्षात चंद्र मोठा होतो तशीच ती मोठी झाली. तिचे वडील रोज दुर्गा देवीची पूजा करायचे आणि होम करायचे. त्यावेळेस ती मुलगी पण तिथे हजर असायची. एक दिवस सुमती आपल्या मैत्रिणींसोबत खेळायला गेली आणि ती देवीच्या पूजेला गेली नाही. तिच्या वडिलांना हे आवडले नाही आणि ते रागावले. ते आपल्या मुलीला म्हणाले, हे दुष्ट मुली, तू आज सकाळपासून देवीची पूजा केली नाही, त्यामुळे मी तुझं लग्न एका कुष्ठरोग झालेल्या आणि गरीब माणसाशी करेन. रागावलेल्या वडिलांचे बोलणे ऐकून सुमतीला खूप दुःख झाले. ती आपल्या वडिलांना म्हणाली, हे पिताजी, मी तुमची मुलगी आहे. मी तुमच्या म्हणण्यानुसार वागेन. तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही माझं लग्न करू शकता. नशिबात जे लिहिलं आहे तेच होणार आहे. माझ्या यावर पूर्ण विश्वास आहे. माणूस कितीतरी गोष्टींचा विचार करतो, पण नशिबात जे लिहिलं आहे तेच होत असतं. जो जसं कर्म करतो त्याला तसंच फळ मिळतं. कर्म करणं माणसाच्या हातात आहे, पण फळ देणं देवाच्या हातात आहे. जसं आगीत गवत टाकल्याने आग आणखी भडकते, तसंच आपल्या मुलीचे निर्भय बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप राग आला. त्याने आपल्या मुलीचं लग्न एका कुष्ठरोग झालेल्या माणसाशी लावून दिलं आणि रागावून आपल्या मुलीला म्हणाला, जा, लवकर जा आणि आपल्या कर्माचं फळ भोग. बघूया नशिबावर भरोशावर तू काय करतेस.
वडिलांचे कठोर बोलणे ऐकून सुमती खूप दुःखी झाली. ती मनात विचार करू लागली, अरे रे, माझं किती मोठं दुर्भाग्य आहे ज्यामुळे मला असा नवरा मिळाला. अशा प्रकारे आपल्या दुःखाचा विचार करत ती आपल्या नवऱ्यासमोर सोबत जंगलात गेली. भयानक जंगलात त्याने ती रात्र खूप मोठी कष्टाने काढली. त्या गरीब मुलीची अवस्था पाहून दुर्गादेवी तिच्या समोर प्रकट झाली आणि तिला म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला जे पाहिजे ते माग. मी प्रसन्न झाल्यावर सगळ्या इच्छा पूर्ण करते. दुर्गादेवीचे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणाली, तुम्ही कोण आहात ज्या माझ्यावर प्रसन्न झाला आहात? हे सगळं मला सांगा आणि माझ्यावर कृपा करा. ब्राह्मणीचे बोलणे ऐकून देवी म्हणाली, मी आदिशक्ती आहे. मीच ब्रह्मा, विद्या आणि सरस्वती आहे. मी प्रसन्न झाल्यावर लोकांचे दुःख दूर करते आणि त्यांना सुख देते. हे ब्राह्मणी, तू मागच्या जन्मात केलेल्या पुण्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. मी तुला तुझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगते. एक, तू मागच्या जन्मात एका कोळ्याची बायको होतीस आणि तू खूप पतिव्रता होतीस. एक दिवस तुझ्या नवऱ्याने चोरी केली. चोरी केल्यामुळे सैनिकांनी तुम्हाला दोघांना पकडलं आणि तुरुंगात टाकलं. त्यांनी तुला आणि तुझ्या नवऱ्याला जेवण पण दिलं नाही. अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसांमध्ये तू काही खाल्लं नाही आणि पाणी पण पिलं नाही. त्यामुळे नऊ दिवसांचे नवरात्रीचे व्रत झाले. हे ब्राह्मणी, त्या दिवसांमध्ये जे व्रत झालं त्या व्रताच्या पुण्यामुळे मी तुला पाहिजे ती वस्तू देत आहे. तुझी जी इच्छा असेल ती माग. दुर्गा देवीचे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणाले, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर हे दुर्गे, मी तुम्हाला नमस्कार करते. कृपा करून माझ्या नवऱ्याचा कुष्ठरोग दूर करा. देवी म्हणाले, त्या दिवसामध्ये तू जे व्रत केलं त्या व्रतातील एका दिवसांचं पुण्य आपल्या नवऱ्याचा कुष्ठरोग दूर होण्यासाठी दे. माझ्या कृपेने तुझा नवरा कुष्ठरोगातून मुक्त होईल आणि त्याचं शरीर सोन्यासारखं होईल. ब्रह्माजी म्हणाले. अशा प्रकारे देवीचे बोलणे ऐकून ती ब्राह्मणी खूप आनंदी झाली आणि आपल्या नवऱ्याला निरोगी करण्याची इच्छा व्यक्त केली.
तेवढ्यात दुर्गा देवीची कृपेने तिच्या नवऱ्याचं शरीर कुष्ठरोगातून मुक्त झालं आणि ते खूप सुंदर दिसू लागलं. त्याची चमक चंद्राच्या प्रकाशापेक्षा जास्त होती. त्या ब्राह्मणीने आपल्या नवऱ्याचं सुंदर शरीर पाहिलं आणि देवी खूप शक्तिशाली आहे असं समजून तिची स्तुती करायला लागली. ती म्हणाली, ए दुर्गे, तू दुःख दूर करणारी आहेस. तू तिन्ही जगाचे दुःख दूर हरण करणारी आहे. तू सगळ्या दुःखांना दूर करतेस. तू आजारी माणसांना निरोगी करते. तू प्रसन्न झाल्यावर पाहिजे ती वस्तू देते आणि दुष्ट माणसांचा नाश करतेस. तू सगळं जगाची आई आणि बाप आहेस. हे दुर्गे, माझ्यासारख्या गरीब आणि निरपराध स्त्रीचं माझ्या वडिलांनी कुष्ठरोग झालेल्या माणसाशी लग्न लावून मला घरातून काढलं. त्यामुळे मी पृथ्वीवर फिरत राहिले. तूच मला या संकटातून वाचवलं आहेस. हे देवी, मी तुला नमस्कार करते. माझ्यासारख्या गरीब माणसांचं रक्षण कर. ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पते, अशा प्रकारे त्या सुमतीने मनातल्या मनात देवीची खूप स्तुती केली. तिची स्तुती ऐकून देवीला खूप आनंद झाला आणि ती ब्राह्मणीला म्हणाली, हे ब्राह्मणी, तुला उदायल नावाचा एक बुद्धिमान, धनवान, कीर्तिवान आणि इंद्रियांना जिंकणारा मुलगा लवकरच होईल. असं बोलून ती देवी त्या ब्राह्मणीला पुन्हा गेली. हे ब्राह्मणी, तुला आणखी काही इच्छा असेल तर तू मागू शकतेस. दुर्गा देवीचे बोलणे ऐकून सुमती म्हणाली, हे दुर्गे, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर कृपा करून मला नवरात्रीचा विधी सांगा. हे दयाळू माते, ज्या विधीने नवरात्रीचा व्रत केल्याने तुम्ही प्रसन्न होता ती विधी आणि त्याचे फळ मला सविस्तर सांगा. ब्राह्मणीचे बोलणे ऐकून दुर्गादेवी हसून म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुला नवरात्रीच्या व्रताची विधी सांगते. हे व्रत सगळ्या पापांचा नाश करून मोक्ष देणार आहे. या व्रताचं महत्त्व खूप मोठं आहे. हे व्रत केल्याने जीवनातील सगळे कष्ट दूर होतात. आईने पुढे सांगितले आहे, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात पहिल्या दिवसापासून नऊ दिवसांपर्यंत पूर्ण विधी विधी विधानाने व्रत करावं.
जर कोणाला पूर्ण दिवस उपवास करणं शक्य नसेल तर त्याने एक वेळ जेवण करावं. विधीपूर्वक एखाद्या विद्वान ब्राह्मणाकडून सल्ला घेऊन घटस्थापना करावी. बाग तयार करावी आणि तिला रोज पाणी द्यावं. मग महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या मूर्ती स्थापित करून रोज त्यांची पूजा करावी आणि फुलांनी अर्घ घ्यावं. त्यांनी अर्घ्याचं महत्त्व समजावून सांगितलं. बिजोराच्या फुलाने सौंदर्य मिळतं, जायफळाने कीर्ती मिळते, द्राक्षांनी कार्य सिद्धी होते, आवळ्याने सुख मिळतं आणि केळ्याने दागिने मिळतात. अशा प्रकारे हवनमध्ये खांड, तूप, गहू, मध, जव, तीळ, नारळ आणि इतर वस्तू अर्पण कराव्या. गव्हाने लक्ष्मी, खीर आणि चंपकच्या फुलांनी धन, आवळ्याने यश, केळ्याने पुत्र आणि कमळाने राजसन्मान मिळतो. दुर्गा देवीने समजावलं, व्रत करणाऱ्याने आचार्याला आदराने नमस्कार करून दक्षिणा द्यावी. जो कोणी हे व्रत श्रद्धेने करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. यात काही शंका नाही की नऊ दिवसांमध्ये केलेलं दान आणि पुण्य करोडोपट फळ देतं. हे व्रत केल्याने अश्वमेघ यज्ञाचं फळ मिळतं. एवढं बोलून देवी अंतर्ध्यान पावले. ब्रह्माजींनी बृहस्पतीला सांगितलं, जो कोणी स्त्री किंवा पुरुष हे व्रत करतो त्याला या जगात सुख मिळतं आणि शेवटी मोक्ष मिळतो. हे बृहस्पती, तू लोकांच्या हितासाठी या व्रताविषयी प्रश्न विचारला, त्यामुळे तू धन्य आहेस. ब्रह्माजीचे बोलणे ऐकून बृहस्पती आनंदित झाले आणि म्हणाले, हे देवा, तुम्ही अमृतासारख्या या व्रताचं महत्त्व सांगितलं, त्यामुळे मी खूप आभारी आहे. खरंच ही भगवती शक्ती सगळ्या जगाचं पालन करणारी आहे, जिच्या प्रभावाला जाणणं खूप कठीण आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.